नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम सगळ्या विद्यार्थ्यांना. सगळ्यात जास्त प्रतीक्षा असलेली जाहिरात म्हणजे water resource department and water conservation department, जलसंपदा आणि जलसंधारण विभाग. एक मागच्या सहा महिन्यापासून आपल्या सगळ्यांपर्यंत कधी न्यूजपेपरद्वारे, ओके, कधी काही आर आरद्वारे, नोटीसद्वारे, प्रसिद्ध पत्रकद्वारे सगळ्यांपर्यंत एक माहिती येते की लवकरात लवकरच जलसंपदा विभागाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येतील, लवकरात लवकरच जलसंधारण विभागाची जाहिरात येतील. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वॅकन्सी आहेत. जवळपास डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटला अठराशे साडे अठराशे जागा आहेत. त्यातल्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या जर पकडल्या तर नऊशे जागा जवळपास आपल्या स्थापत्य अभियांत्रिकीच्या आहेत. वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंट जलसंधारण विभागामध्ये संपूर्ण जे भरती प्रक्रिया आहे तीन हजार जागा त्यामध्ये वॅकंट आहे. पण सहा महिन्याचा काळ पलटून सुद्धा, ओके, जसे की सरकारने सुद्धा त्याच्याबद्दलचं काय एक त्यांना क्लिअरली सांगितलेलं आहे की लवकरात लवकर आपल्याला पदभरती करायची, सरकारद्वारे सुद्धा याला मान्यता भेटलेली आहे, पदभरतीची मान्यता सरकारद्वारे सुद्धा भेटलेली आहे. विभाग जे आहे विभागाकडनं काहीतरी गोष्टी हा थोडा डिले होत आहे. ओके, विभागाने जर लवकरात लवकर याच्याकडे लक्ष दिलं तर यस, म्हणजे जलसंपदा विभाग असेल आणि जलसंधारण विभाग असेल, यांनी जर लवकरात लवकर विशेष लक्ष याकडे दिलं तर हे जे बहुप्रतीक्षित जाहिरात आहे, ओके, लाखो हजारो विद्यार्थी त्याची प्रतीक्षा करतायत. ओके, सिव्हिल इंजिनिअरिंगचे असतील, मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे असतील, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे असतील, तिन्ही इंजिनिअरिंगच्या ज्या पोस्ट कोड आहे ते या ठिकाणी वॅकंट आहे. ओके, सिव्हिलवाले पण आहे, मेकॅनिकलवाले पण आहे आणि इलेक्ट्रिकलवाले पण आहे. मग असे हजारो विद्यार्थी, ओके, जे बेरोजगार आहेत ते याची खूप मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा करतायत. लायब्ररीमध्ये आजचं जर तुम्ही बघितलं, जो आपला उन्हाळा सुरू आहे, इतक्या भर उन्हामध्ये सुद्धा ओके विद्यार्थी अभ्यास करतोय, आणखी प्रतीक्षा करतोय की जाहिरात येणार त्यावेळेस माझं सिलेक्शन होणार. मग याकडे लवकरात लवकर लक्ष देणे हे आता गरजेचं झालेलं आहे. त्यामुळे मी सगळ्या विद्यार्थ्यांना देखील सांगितलं होतं की मी आपण एक वेट करणार प्रत्येक गोष्टींचा, त्यानंतर जर झालं नाही तर मग जसं बीएमसी ची एक्झाम आणि बीएमसी ची जाहिरात आणण्यासाठी आपल्या सगळ्यांना करावं लागलं होतं, ती गोष्ट परत आता डब्ल्यू आर डी आणि डब्ल्यू सी डी साठी आपल्याला करावी लागणार, बरोबर आहे. मग करायचं काय आहे तर आपल्याला खूप काही आंदोलन वगैरे करायचे का? तर अजिबात नाही. ओके, शांततेच्या मार्गाने हे सगळ्या गोष्टी आता आपण प्रोसीड करायला पाहिजे. बस मला एक म्हणायचं आहे की डब्ल्यू सी डी आणि डब्ल्यू आर डी मध्ये मोठ्या प्रमाणात वॅकन्सीज आहे. ओके, मोठ्या प्रमाणात आहे, हजारो विद्यार्थी त्यामध्ये लागू शकतात. जे विद्यार्थी जाहिरात येतील, त्यानंतर जे विद्यार्थी अभ्यास करतील, हजारो विद्यार्थ्यांच्या घरात सुख समृद्ध त्यानंतर येतीलच. मग त्यासाठी आपल्याला आता आतापासनं काहीतरी करावं लागेल. मग ऍक्च्युली करायचं काय? ओके, तर तुम्ही लक्षात घ्या, जाहिरात जोपर्यंत आता येणार नाही तोपर्यंत कुठलेच कॅम्पेनिंग आता थांबणार नाही. आणि जे कोणी लोक इनिशिएटिव्ह करतील त्या सगळ्या लोकांना तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे. ओके, ई ए असेल, इंजिनिअरिंग असोसिएशन असेल, त्यांना देखील आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे. पण ऍक्च्युली आपल्याकडे युनिटीची अत्यंत कमी आहे. सगळे विद्यार्थी असा विचार करतात की हे पोरं रिट्वीट करणार, हे पोरं ट्विटर करणार, हेच पोरं मेल करणार, आपण फक्त काही करायचं नाही, आपल्या जाहिरात येतील तर आपण फॉर्म भरायचा. बट असं करून आता चालणार नाही. ओके, ट्विटर कॅम्पेनिंग वगैरे जर कोणी करत असेल, ओके, तर त्या सगळ्यांना तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे. ओके, आता लक्षात घ्या, हातात असलेल्या संधी सगळ्यात पहिले तर आपल्याकडे कोण कोण आहे? सिडकोची एक्झाम आहे आपल्या हातात. ओके, ज्यांनी आता जूनमध्ये, जूनच्या फर्स्ट वीकमध्ये सिडकोची एक्झाम होतील, महाट्रान्सकोचा पेपर सुद्धा तुमच्या जूनमध्ये होतील, आणि अवघ्या पंधरा दिवसावर जो पेपर आला तो आहे बीएमसी एसई. या एक्झाम सध्या आपल्या हातात आहे. ओके, सगळे विद्यार्थ्यांनी आता तरी याच एक्झामकडे टार्गेट करायला पाहिजे, कारण की यांचे ऑलरेडी डेट डिक्लेअर झालेले आहे. ओके, तर याचाच देखील आपल्याला अभ्यास, याचाच अभ्यास आपल्याला करायचा आहे. मग याचा अभ्यास जर आपण करतोय तर याचा अर्थ असा आहे की आपण डब्ल्यू आर डीचा अभ्यास नाही करतोय? नाही, इथे पण सिव्हिल इंजिनिअरिंगच आहे, इथे पण सिव्हिलच आहे, इथे पण सिव्हिलच आहे, करतो तर आपण सिव्हिल इंजिनिअरिंगचा अभ्यास आहेत ना. तर हे एक्झाम आपल्या हातात आहे, आपण याच्याकडे सगळ्यात पहिले आता लक्ष द्यायला पाहिजे. पण त्यासोबतच ही जाहिरात जी आहे, मी ज्या दोन जाहिरातीचं नाव घेतोय, water resource department and water conservation department, यांच्या जाहिराती मात्र यांच्या एक्झाम पर्यंत आल्या पाहिजे. जसं की जून महिन्यापर्यंत जर पेपर आहे मे जून मध्ये, तसे तर डब्ल्यू आर डीची जाहिरात मे मध्येच यायला पाहिजे. ओके, त्याच्यापेक्षा जास्त डिले आता ते होता कामा नये. ओके, किती water resource department and water conservation department या पुढील सहा महिन्यात सिलेक्शन जर आपल्याला पाहिजे असेल, ओके, तर या दोन जाहिराती येणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि असं नाही की आपण आपली मागणी आहे का की जाहिरात आली पाहिजे बा, नाही. ओके, यांच्यामध्ये व्हॅकन्सीज आहेत. ओके, मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहे यामध्ये, यांच्यावरच भर आहे, डिपार्टमेंटवरतीच भर आहे, कामाचा ओझा आहे, कारण की एम्प्लॉयमेंट आहे पाहिजे त्या ठिकाणी. ओके, रोजगार आहे त्या ठिकाणी अवेलेबल आहे. इंजिनिअरिंगच्या मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहे या ठिकाणी, इथे जवळपास दोन हजार, ओके, इथे जवळपास तीन हजार मोठ्या जागा या ठिकाणी आहेत सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलच्या. मग आता आपल्याला करावं काय लागेल, दोन गोष्टी जरी आपण प्रॉपरली टाइमवरती केल्या ना, ओके, काहीही दुसरं करायची गरज नाही. ओके, बीएमसी साठी सुद्धा तुम्ही बघितलं असेल मोठ्या प्रमाणात ट्विटर कॅम्पेनिंगला रिस्पॉन्स झाला आणि त्यानंतर बीएमसीची जाहिरात सुद्धा आली, करावं लागलं.
ओके, ज्यावेळेस सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी युनिटी दाखवली त्यावेळेस आल्याच सुद्धा बीएमसी जाहिरात सुद्धा आली. आता एक्झाम पण झाली बीएमसी जेईची, आता एसीची पण आहे. असंच गोष्टी आपल्याला या डब्ल्यू आर डी आणि डब्ल्यू सी डी साठी करावं लागेल. पहिलं तर असेल ट्विटर कॅम्पेनिंग आणि दुसरं असेल ईमेल कॅम्पेनिंग. काहीच करायचं नाही आहे. ओके, जे कोणते जेवढे विद्यार्थी अभ्यास करतात, लॅबमध्ये बसून अभ्यास करतात, रूमवरती अभ्यास करतात, हॉस्टेलवरती अभ्यास करतात, या सगळ्या विद्यार्थ्यांनी फक्त तुमच्या पूर्ण चोवीस तासांचा जो तुमचा दिवस आहे यातले फक्त आणि फक्त दोन मिनिटं तुमचे हवे आहेत. दोन मिनिटं बस. तुमच्या दोन मिनिटामुळे, तुम्ही दिलेल्या दोन मिनिटामुळे पुढच्या सहा महिन्यात तुमचं सिलेक्शन यादीत नाव दिसू शकते. पण जर जाहिरातच आली नाही तर मग काय करणार? अभ्यास करून पण मग काय होईल आपलं, बरोबर आहे. म्हणून तुमच्या दिवसातले दोन मिनिटं मागतो आणि दररोज नाही, जे तुम्हाला आता दिवस सांगतो त्या दर दिवसाला फक्त तुम्ही तुमचा दोन मिनिटं वेळ काढा. आणि जे कोणी इनिशिएटिव्ह घेऊन ट्विटर करतील, ट्विटर कॅम्पेनिंग करतील, जे कोणी इनिशिएटिव्ह घेऊन मेल कॅम्पेनिंग करतील त्यांना फक्त सपोर्ट करा. एक क्लिक करायचं असतं फक्त. मग काही विद्यार्थी म्हणतात सर आमचं ट्विटर नाही. अरे मग तुमचं जर ट्विटर नाही, ओके, मग तुम्हाला इंस्टाग्रामची पण गरज नाही. इंस्टाग्राम कसं काय तुमच्या मोबाईलमध्ये, व्हॉट्सअप कसं आहे तुमच्या मोबाईलमध्ये, फेसबुक कसं आहे तुमच्या मोबाईलमध्ये, मग ट्विटर डाउनलोड करायला काय होतं आपल्याला? जर आपलं त्यांनी पुढच्या सहा महिन्यामध्ये आपलं काहीतरी चांगलं होऊ शकतं, मग आपण ओके आपण तर करायला पाहिजे सपोर्ट. मग आपण सपोर्ट करत नाही कारण की आपण युनिट दा-, युनिटी दाखवत नाही. पण जर युनिटी दिसेल ना तर पुढच्या सहा महिन्यात आपलं या दो पुढच्या महिन्यात जाहिरात येतील, पुढच्या दोन तीन महिन्यानंतर पेपर होतील आणि मे बी आपलं सिलेक्शन यादीत आपलं नाव सुद्धा या ठिकाणी दिसून आपल्याला येणार आहे. तर कधी करावे कॅम्पेनिंग तर लक्षात घ्या. ओके, ट्यूजडे वीक मध्ये एक ट्यूजडे आणि एक थर्सडे, दोनच दिवस करायचं. ओके, दोनच दिवस. वेडनेसडे थर्सडेला डिपार्टमेंटच्या मीटिंग सुद्धा असतात, त्यावेळेस हा मुद्दा आपल्या सो-, म्हणजे त्यांच्या समोर आणून सगळेजण ते डिस्कशन वगैरे सुद्धा करू शकतात. ओके, मग हा थर्सडेला आणि ट्यूजडेला एका हप्त्यामध्ये दोनच दिवस आपल्याला कॅम्पेनिंग करायचं आहे आणि त्या दोन्ही दिवसाला सेम सायमल्टेनियसली ट्विटर कॅम्पेनिंग पण झालं पाहिजे आणि त्या सेमच डेला ओके मेल कॅम्पेनिंग सुद्धा झालेलं पाहिजे. तर उद्याचा सुद्धा मंगळवार आहे. ओके, हप्त्याला मी दोनच दिवस म्हणतोय आणि या दोन दिवसामध्ये फक्त मी दोन मिनिटं मागतोय बस. आणि हेच नाही की मी टाकेल त्या, त्यालाच तुम्ही सपोर्ट करा, नाही, जे कोणी टाकेल ई ए टाकतील वगैरे त्यांना सगळ्यांना सपोर्ट करायचं, सपोर्ट करायचं आपल्याला, बरोबर आहे. जर आपली ही युनिटी दिसून आली तर बीएमसी ची जशी जाहिरात आली तशीच जाहिरात आपली डब्ल्यू आर डी ची सुद्धा लवकरात लवकर येणार म्हणजे येणार. गरज आहे फक्त सपोर्टची, गरज आहे फक्त युनिटीची. म्हणून उद्याला, उद्याचा पण मंगळवार आणि हे आपण आता जोपर्यंत जाहिरात येणार नाही तोपर्यंत आपण आता हे प्रत्येक वीकला हे आपण करणार आहे, मंगळवारी सुद्धा आणि गुरुवारी सुद्धा, जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत. उद्याचा मंगळवार असल्या कारणाने आपण mega Twitter campaigning W R D आणि डब्ल्यू सी डी एक्झामसाठी हे जाहिरात लवकरात लवकर येण्यासाठी उद्याला मी सकाळी अकरा वाजता हे पहिलं ट्विट करणार आहे. रिट्वीटची लिंक मी आपल्या टेलिग्रामवरती टाकेल.
मी आपल्या व्हॉट्सअपवरती टाकेल. ओके, सगळ्या विद्यार्थ्यांनी हात जोडून नम्र विनंती आहे की सगळ्या विद्यार्थ्यांनी प्लीज त्याला सपोर्ट करा, जेणेकरून पुढच्या महिन्यामध्ये आपली जाहिरात लवकरात लवकर होणार. दोन महिन्यामध्ये नंतर त्याचे पेपर होणार आणि पुढच्या महिन्यामध्ये मग त्याचं सिलेक्शन यादी सुद्धा त्याची डिस्कस होणार. ओके, म्हणून सगळ्यांना परत विनंती करतो की सपोर्ट करा, युनिटी ठेवा, काहीच दुसरं करायचं नाही. आपल्या बसून घरी बसून सुद्धा लॅबमध्ये बसून सुद्धा तुम्ही अकरा वाजता हे रिट्वीट करू शकता. मेल कॅम्पेनिंगलाही सपोर्ट करा आणि ट्विटर कॅम्पेनिंगला सुद्धा तुम्ही सपोर्ट करा. बावीस म्हणजे उद्याला सकाळी अकरा वाजता हे मी ट्विट या ठिकाणी टाकणार आहे. दोन्ही जाहिराती लवकरात लवकर येण्यासाठी टेलिग्रामवर मी त्याची लिंक टाकेल रिट्वीटची, व्हॉट्सअपवर सुद्धा टाकेल. सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी त्याला रिट्वीट करायचे आहे, मॅक्सिमम शेअर करा. ओके, आणि आपण त्याच्याबद्दलचं हे सगळं मग त्या ठिकाणी डिस्कस करू. जर आपण हे ऍक्टिव्हिटी प्रॉपरली फॉलो केल्या तर पुढच्या महिन्यामध्ये दाट शक्यता आहे वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटची कमीत कमी डब्ल्यू आर डीची तरी जाहिरात या ठिकाणी आपल्या समोर येणार म्हणजे येणार. बस त्याला तुमचा सपोर्ट असू द्या. एकदा सपोर्ट झाला, एकदा युनिटी झाली की नक्की जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध होतील. ट्यूजडे सांगितले आहे मी एक आणि एक थर्सडे, मंगळवार आणि गुरुवार, बरोबर. हे दोनच दिवस काही विचार करून आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. लवकरात लवकर जर आपण याला उद्याचा ट्विटर कॅम्पेनिंग करून आपल्याला माहिती पडेल की किती विद्यार्थ्याला सपोर्ट करत आहे. ओके, चांगल्या प्रकारे जर त्याला झालं, शेअर वगैरे जर झालं, चांगल्या प्रकारे रिट्वीट वगैरे भेटले तर यास अपेक्षा आहे की आपली जाहिरात सुद्धा लवकरात लवकर येणारच. I P एलची महा I P L batch sorry महाट्रान्सकोची I P L batch already आपली चोवीस तारखेपासून सुरू होत आहे, ज्याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल आपण दोन्ही गोष्टी कव्हर करणार आहे. अवघ्या दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला हे तुम्हाला बॅच मिळू शकते. ज्या विद्यार्थ्यांना महाट्रान्सकोची I P L batch join करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. ओके, तसंच आपल्याकडे W R D plus A D आरची बॅच सुद्धा सोळा एप्रिलपासून नुकतीच सुरू झालेली आहे. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच आहे. यामध्ये संपूर्ण ए डी आरचा सिलेबस तुमचा कव्हर केला जाणार. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती तुम्ही कॉल करून बॅच इन्क्वायरी करू शकता. महाट्रान्सकोची सुद्धा ऑफलाईन ऑनलाईन बॅच सुरू आहे, पंधरा एप्रिलपासून सुरू झाली आहे. सेम नंबरवरती तुम्ही कॉल करून तिन्ही बॅचेसची इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे तीन नंबर आपल्याकडे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा, सपोर्ट करा, युनिटी ठेवा. ओके, नक्की लवकरात लवकर डब्ल्यू आर डी आणि डब्ल्यू सी डी दोन्ही विभागाच्या जाहिराती येणार म्हणजे येणार. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.